मित्रांनो, स्वामी तुमची साथ देत आहेत. स्वामींनी आयुष्यात प्रत्येक वळणावर तुमची साथ दिली आहे. स्वामी तर सदैव आपल्या पाठीशी आहेत. फक्त आपल्या स्वामी महाराजांवर विश्वास असायला हवा. जर तुम्ही स्वामींना मानत असाल तर आयुष्याच्या प्रत्येक संकटात स्वामी तुमची साथ नक्कीच देतील. आपला त्या परमात्म्यावरती विश्वास असायला हवा. सर्व काही आपल्या मनाप्रमाणे आपली साथ नक्कीच भगवंत देतो. तुम्ही आनंद आणि शांततेने भरलेल्या एका नवीन काळात पाऊल टाकत आहात, जिथे तुम्ही माझे प्रेम पूर्वीपेक्षा अधिक प्रगल्भपणे अनुभवाल. तुमच्या आयुष्यात अद्भुत घडामोडी घडत आहेत यावर विश्वास ठेवा. मी नेहमी तुमच्या सोबत आहे हे जाणून आत्मविश्वासाने पुढे जा. एक प्रेमळ देव म्हणून मी तुमची प्रार्थना ऐकतो आणि तुमच्यासाठी शुभेच्छाशिवाय काहीही इच्छित नाही. कृतज्ञ अंतःकरणाने माझ्याकडे या आणि मी तुम्हाला शांतता आणि आनंदाच्या ठिकाणी कोणत्याही आव्हानांमध्ये मार्गदर्शन करीन. तुमचे जीवन प्रेम, आनंद आणि दयाळूपणाने समृद्ध होऊन जाणार आहे. प्रत्येक आव्हानादरम्यान मी तुमच्यासाठी सज्ज आहे. तुमच्या गरजा पूर्ण करत आहे. मी तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे संरक्षण आणि आशीर्वाद देत राहील. माझ्या या येण्याने तुमच्या आयुष्यात चमत्कार होणार आहेत. तुमच्यावर उपचार, स्वातंत्र्य, आर्थिक यश आणि खरे प्रेम यासाठी मी एक योजना तयार केली आहे. तुमचे दिवस आनंदाने, पुनर्स्थापनेने आणि यशाने भरून जाणार आहे. देवाची शांती सर्व बुद्धीच्या पलीकडे आहे. होय बाळा, विश्वास ठेव सध्या होत असलेल्या चमत्कारांवर, कारण यातच तुझं चांगलं होणार आहे. माझ्या दैवी मार्गदर्शनावर विश्वास ठेव आणि ते तुम्हाला समृद्धी, प्रेम, समाधानाने भरलेल्या भविष्याकडे घेऊन जाईल. पुढच्या चमत्कारासाठी तुमचे हृदय आणि मन उघडा, कारण तुम्ही महानतेसाठी तयार आहात. पुढील चार मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत. पण बाळा, तुम्ही कधीही एकटे नाहीत. जेव्हा तुम्हाला सोबतीची गरज असते तेव्हा देवासोबत चला. जेव्हा तुम्हाला आधाराची गरज असते तेव्हा भगवंताकडे वळा. जेव्हा तुम्ही एकटे आणि दुरावलेले अनुभवता तेव्हा लक्षात ठेवा की देव नेहमी तुमच्या सोबत आहे. भगवंत म्हणत आहेत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सहमत असाल तर होय देवा असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा.
बाळा, हा आठवडा विलक्षण चमत्कारांनी भरून जाण्याचे वचन देत आहे. दुरुस्तीच्या पलीकडे वाटणाऱ्या आणि निराशाने भरलेल्या क्षणांमधील प्रकाश अंधारावर मात करेल. आनंदाच्या वेळी आणि संघर्षाच्या वेळी मी नेहमी तुझ्या पाठीशी असतो. तुम्हाला कोणत्याही गोष्टींचा सामना करावा लागत असला तरी मी आधार आणि दिशा देण्यासाठी आलेलो आहे. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि तीन स्वामी भक्तांना हा पवित्र संदेश शेअर केल्याने तुमच्या घरावर येणारे मोठे संकट टळू शकते. तुला नेहमी असं वाटतं की माझ्या भाग्यात काहीतरी वाईट होत आहे, होणार आहे. सर्वात प्रथम असा वाईट विचार करणं तू बंद कर. देवाच्या आशीर्वादाला सीमा नाही. तो कोणत्याही परिस्थितीत आपले चांगले दिवस आणू शकतो. तुमच्या आयुष्यात चमत्कार आणू शकतो. तुमच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा आणि उज्ज्वल उद्याची आशा जिवंत ठेवा. तुमची देवाने खूप कदर केली आहे आणि तुमची कदर कायम देवाला असणार आहे. पावसाप्रमाणे तुमच्या जीवनात आनंद आणि विपुलता आणणारे आशीर्वाद देण्यास देव आता तयार आहे. देवाला तुमच्या जीवनात आमंत्रित करा आणि आश्चर्यकारक चमत्कार पाहायला तुम्ही तयार राहा. काही दिवसातच तुम्हाला समजेल की तुम्हाला ज्या विलंबनाचा सामना करावा लागला तो देवाने तुमचे संरक्षण करण्याचा मार्ग होता. नेहमी लक्षात ठेवा, देव तुमच्या सोबत आहे. तुम्ही कुठेही असाल किंवा तुम्ही काय करत आहात हे महत्त्वाचे नाही. पुढे प्रत्येक क्षण आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा, कारण तुमचा आव्हानात्मक काळ जवळ आला आहे आणि तो आता संपणार आहे. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा स्वामींना बोलून दाखवा, भगवंताला सांगा आणि मग चमत्कार बघा. तुमच्या समस्येवर कधीतरी काही उपाय तुम्हाला मिळाला असेल तर देवाला धन्यवाद करा. देव कधीही भक्ताची परीक्षा पाहत नाही. तुम्हाला असे वाटते की वेळ कठीण आहे, देव माझी परीक्षा पाहत आहे, पण देव निरंतर तुम्हाला साथ देत आहे. तुमच्या कर्मावर देवाची नजर आहे, तेव्हा निरंतर चांगले कर्म करत राहा. कधीही कोणाच्याही विरुद्धचे काही काम केले जाते ते देवालाही आवडत नाही.
देव म्हणतात, मला तू निश्चल हृदयाने, चांगल्या साफ मनाने जे काही कर्म करतोस ते माझ्यापर्यंत येतात, मला पोहोचवतात. तू केलेली मनापासून श्रद्धेने, भक्तीने माझी प्रार्थना मी ऐकतो आणि तुला आशीर्वादित करतो. म्हणून बाळा, कुणावरही सूड उगवण्याचा काहीही विचार करू नकोस, कारण मी तुझ्यातच वास करत आहे. तुझे अंतःकरण, तुझे हृदय साफ ठेव. निश्चल मनाने तुला आत्म्याने तू चांगले कर्म कर. तुझ्या मनात कोणाविषयी वैर ठेवू नकोस. देव आता तुमच्या जीवनात आशीर्वाद देण्यास तयार आहे. देवाला तुमच्या आयुष्यात आमंत्रित करा आणि आश्चर्यकारक चमत्कार तुम्हाला पाहायला मिळतील. फक्त काही दिवसातच तुम्हाला समजेल की तुम्हाला ज्या विलंबाचा सामना करावा लागला तो देवाने तुमचे संरक्षण करण्याचा मार्ग होता. नेहमी लक्षात ठेवा, भगवंत आपल्या पाठीशी आहे. हार मानू नका. विश्वास असेल तर माझा देव माझे स्वामी असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. जे तुमच्यासाठी सुख वाढवणारे, आनंद वाढवणारे आहे ते तुमच्या आयुष्यात आता देव प्रदान करणार आहे. साक्षात भगवंत आपल्यापर्यंत आले आहेत. मागील काळात तुम्ही जे काही सहन केलं आहे त्यामुळे तुम्ही काही काळात दुःखी होतात. तुम्ही जे काही सोचले आहे त्या काही चुकीच्या लोकांमुळे तुम्हाला काही सहन देखील करावं लागलं आहे. पण तरीही तुम्ही माझे नामस्मरण केले, मी सांगितलेल्या गोष्टी त्याचे अनुकरण केले. भिवू नकोस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे. हार मानू नकोस, विश्वास ठेव. श्री स्वामी समर्थ.